विचार सुरू आहे ना अरे अतिविचार आणि भूतकाळात अडकून पडणं हा तुझा सर्वात मोठा दुर्गुण आहे यापुढे ही समस्या तुला सतावणार नाही शांतपणे समजू अरे वेड्या या संसार रूपी जीवनात तुला साक्षात मानवाचा जन्म प्राप्त झालाय हे तुझे अहो भाग्य नाही का हा जन्म मिळवण्यासाठी प्रत्येक आत्म्याला प्रचंड झगडावं लागतं रे तुझी समस्या काय माहितीये का, का? तुझी समस्या ही आहे की प्रत्येक गोष्टीचा बारीक सारीक तू विचार करत राहतोस आणि उगाच संभ्रमात पडतोस अरे भूतकाळ ज्याच्या नावातच भूत आहे नावा ते घडलेल्या वाईट प्रसंगांसह तिथेच सोडलं पाहिजे नाहीतर ह्याच भूतकाळातलं भूत तुझ्या मानगुटीवर बसून तुझा वर्तमान बेचीराग करेल आणि तू आता तरी त्याच भूतकाळातल्या भूताला अतिमहत्व देतोयस आणि इथेच फसतोस त्याने